अंबरनाथ येथे जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेने नवरात्र उत्सव गेल्या 38वा वर्षापासून अंबरनाथ खुंटवली येथे गरबाचे आयोजन करण्यात आले होते. नवरात्र उत्सव शिवसेना शहर शाखा व शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या उत्सवामध्ये दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतात. यंदा देखील या नवरात्री उत्सवाचा वाळेकर परिवारतर्फे प्रत्येक समाज हिताचे संकल्प नेहमी करत असतात. शहरांमध्ये आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये युवा पिढीला अंमली पदार्थांनी घासलेले आहे. अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशामुक्ती करण्यासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आणि संपूर्ण युवा पिढीला आई भवानी मातेचा साक्षीने ते शपथ घेतलेली, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि काहीतरी नवीन या उपक्रमाद्वारे ज्ञानार्जनावरही भर दिला गेला. या कार्यक्रमात शिवसेना पक्षातील पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना तसेच जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी, स्थानिक पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवा सेनेच्या सदस्यांनीही भाग घेतला. या आयोजनामागे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, प्रथम युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून जनतेचा सहभाग वाढवणे हा उद्देश होता. प्रतिनिधी कृष्णा महाले, CNI Maharashtra news, Ambernath.
ठीक आहे, रोल करायचं, रोल करायचं, रोल करायचं. एक मिनिट, एक मिनिट, ये. ठीक आहे. ते काय सांगाल, आता खासदारांनी भेट दिलेली आहे, शपथ घेतलेली आहेत. आजचा उपक्रम काही वेगळा होता, काय माहिती द्याल?
आज अंबरनाथ शहरामध्ये जो ड्रग्स विक्री चालू आहे, गांजा, चरस, ड्रग्स हा उलनचा खुंटवली, भेंडीपाडा, खुंटवली, बुवापाडा या प्रमाणामध्ये जे यंगस्टार आहेत त्यांना बिघडवण्याचं काम हे समाजकंटक करतात. त्या दृष्टिकोनातून शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी, आमचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, त्यानंतर आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलंय का अंबरनाथ शहरातून नशामुक्त कशी होईल आणि त्यामातून आमचं शहर कसं नशामुक्त होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्याची शपथ घेतलेली आहे.
राज्यात खूप काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती आलेली आहे. तुम्ही मदतीची घोषणा केलेली आहे. काय नेमकी मदत होणार आहे आणि कधी होणार आहे?
आम्ही ही मदत शिवसेना शहर शाखा अरविंद वाळेकर व जिल्हा आमचे खासदार श्रीकांत शिंदे आणि आमचे लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर शाखेतून लवकरच पूरग्रस्तांसाठी मदत पाठवणार आहोत. त्यात 10 ते 11 गाड्या जो शहरामधून आम्ही धान्य गोळा करू, त्यानंतर चटाया, झाडू, ज्या अत्यंत आवश्यकता आहे ज्या शहराची त्या त्या पूरग्रस्तांसाठी ते त्या वस्तू आम्ही इथून अंबरनाथमधून लवकरात लवकर पाठवू.
हो, एक मिनिट, एक मिनिट.
निखिलजी, आज शपथ घेण्यात आलेली आहे, काय उपक्रम होता?
जय भवानी पारंपरिक सेवा संस्था आणि त्यांचे अध्यक्ष माननीय अरविंद वाळेकर साहेब, शिवसेना शहर प्रमुख यांच्या वतीनं या अंबरनाथ भवानी चौकामध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो. यंदा देखील या नवरात्री उत्सवाचा 38वा वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये 9 दिवस नवरात्रीचे आणि 365 दिवस सेवेचे, 9 रंग नवरात्रीचे आणि 9 संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये असतील किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी घासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांचा नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार, संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्या समोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. ज्या आई भवानी मातेचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, शौर्याने संपूर्ण महाराष्ट्र देश काबीज केला आणि हिंदू राज्य त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला. आणि याच अनुषंगाने आम्ही आज इथे संपूर्ण युवा पिढीला याच भवानी मातेच्या समोर एक शपथ दिलेली आहे की आपण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचे संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे.